नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्ही कधी स्वतःला असा प्रश्न विचारला आहे का की तुमच्या दिवसाची सुरुवात ज्या विचाराने होते ती व्यक्ती तुमच्या आयुष्याचा केंद्रबिंदू का बनते? कल्पना करा, तुम्ही सकाळी उठत आहात आणि तुमच्या मनात सर्वात पहिली गोष्ट तुमच्या आजच्या कामाबद्दल नाही, तुमच्या ध्येयांबद्दल नाही, तुमच्या स्वप्नांबद्दल नाही, तर फक्त तिच्याबद्दल आहे. तिचा चेहरा, तिचा आवाज, तिचं हसणं, तिची कमी तुम्हाला सतत जाणवत राहते. तुम्ही गुपचूप आपला फोन तपासता, एखादा मेसेज आला असेल या आशेने. तुम्ही तुमच्या शेवटच्या संभाषणाला शब्दशः पुन्हा एकदा मनात खेळवता, जणू काही त्यात लपलेला अर्थ शोधत आहात. तुम्ही जेवण करत असताना, काम करत असताना, झोपण्याचा प्रयत्न करत असताना ती व्यक्ती तुमच्या विचारांमधून कधीच दूर होत नाही. आणि मग तुम्ही स्वतःला तो निर्णायक प्रश्न विचारता जो तुमच्या जागी प्रत्येकजण विचारतो, हे प्रेम आहे का? बऱ्याच लोकांसाठी उत्तर सोपं वाटतं. जर तुम्ही कोणाबद्दल विचार करणे थांबवू शकत नसाल तर ते प्रेमच असणार, बरोबर? पण खरं सांगायचं तर नाही. सत्य हे आहे की जेव्हा तुम्ही कोणाबद्दल विचार करणे थांबवू शकत नाही तेव्हा ते प्रेम नसते, ते काहीतरी वेगळे आहे, काहीतरी अधिक खोल, अधिक गुंतागुंतीचे आणि कधीकधी अधिक धोकादायक. आज आपण या सत्यातून प्रवास करणार आहोत, कारण या प्रवासाच्या शेवटी तुम्ही फक्त हेच नाही समजून घेणार आहात की तुम्ही त्यांच्याबद्दल विचार करणे का थांबवू शकत नाही, तर तुम्ही खरं प्रेम नेमकं काय असतं हे देखील ओळखायला शिकाल. आपल्याला अशा जगात वाढवलं गेलं आहे जिथे जुनून याला प्रेमाची व्याख्या मानली जाते. आपले चित्रपट, गाणी, पुस्तके या सगळ्यांनी आपल्याला हेच शिकवलं आहे की जर तुम्ही एखाद्याबद्दल सतत विचार करत असाल, रात्रभर जागे असाल, पोटात फुलपाखरं उडत असतील तर तेच खरं प्रेम आहे. त्यांनी आपल्याला शिकवलं की प्रेम म्हणजे वेडेपणा. पण मित्रांनो, हे प्रेम नाहीये, हा एक भ्रम आहे. प्रेम म्हणजे स्वतःला कोणाच्या तरी अग्नीत जाळून टाकणे नाहीये. प्रेम म्हणजे वेड लागणे नाही. प्रेम म्हणजे प्रत्येक क्षणाला त्यांच्या प्रतिमेने भरून टाकणे नाही. हे प्रेम नाही, हा मोह आहे, हा लगाव आहे, हा जुनून आहे. खरं प्रेम शांत, खूप मऊ आणि अधिक मजबूत असतं. खरं प्रेम तुमची शांतता हिरावून घेत नाही, उलट ते तुम्हाला शांतता देतं. आपण थोडं विज्ञानाच्या दृष्टिकोनातून पाहूया. जेव्हा तुम्ही एखाद्या नवीन आकर्षक व्यक्तीला भेटता तेव्हा तुमचा मेंदू डोपामाइन नावाचं आनंद देणारं रसायन सोडतो. हे तेच रसायन आहे जे जुगार खेळणाऱ्याला जिंकल्यावर आणि व्यसनी व्यक्तीला व्यसन केल्यावर. यामुळे तुम्ही त्यांच्याबद्दल विचार करणे थांबवू शकत नाही, कारण प्रत्येक विचार एक छोटा आनंदाचा डोस असतो. त्यानंतर येतो ऑक्सिटोसिन, ज्याला बॉन्डिंग हार्मोन म्हणतात, जो तुमच्या भावनांना त्या व्यक्तीशी जोडतो, जरी त्यांनी त्यासाठी फार काही केले नसले तरी. तर काय होतं, तुम्ही प्रेमात नसता, तुम्ही एका रासायनिक आनंदाच्या अवस्थेत असता. तुम्हाला त्या विचारांचं व्यसन जडलेलं असतं. हा सततचा विचार प्रेमाचा पुरावा नसून रासायनिक अवलंबित्वाचा पुरावा आहे.
आता आपण अधिक खोलवर जाऊया. कधी कधी जेव्हा तुम्ही कोणाबद्दल विचार करणे थांबवू शकत नाही, तेव्हा ती फक्त रासायनिक सवय नसते, तो असतो लगाव, म्हणजे attachment. लगाव हा प्रेमापेक्षा वेगळा आहे. लगाव म्हणतो, मला तुझी गरज आहे जेणेकरून मी पूर्ण होऊ शकेल. प्रेम म्हणतं, मी स्वतःमध्ये पूर्ण आहे आणि मी माझी पूर्णता तुझ्यासोबत वाटून घेण्याचा निर्णय घेतो. लगाव म्हणतो, तुझ्याशिवाय मी काहीच नाहीये. प्रेम म्हणतं, तू जर माझ्यासोबत असशील तर मी अखंड राहील. जर त्यांच्याबद्दलचे तुमचे सततचे विचार चिंता, भीती आणि अवलंबित्वाच्या भावना घेऊन येत असतील, तर ते प्रेम नाही, तो लगाव आहे. आणि लगाव धोकादायक असतो, कारण तुम्ही जितके जास्त जोडले जाता तितके तुम्ही स्वतःला गमावून बसता. आणखीन एक गोष्ट, कधी कधी ज्या व्यक्तीबद्दल तुम्ही विचार करणे थांबवू शकत नाही ती तुमच्या जवळ नसतेच. कदाचित ते नाते संपले असेल किंवा ती व्यक्ती दूर गेली असेल किंवा तुम्ही कधी एकत्र आलाच नसाल, तरीही तुम्ही त्यांच्याबद्दल विचार करत राहता का? कारण हा विचार त्या व्यक्तीच्या मागे धावत नाहीये, हा विचार तुमच्या त्या माजी स्वरूपाच्या म्हणजे पास्ट सेल्फच्या मागे धावतोय, जे तुम्ही त्यांच्यासोबत असताना होता. ती हसण्याची, लक्ष देण्याची, महत्वाची वाटण्याची भावना. तुम्ही त्या व्यक्तीवर प्रेम करत नाही, तुम्ही त्या आठवणींवर प्रेम करता की ती व्यक्ती जवळ असताना आयुष्य कसं वाटत होतं. त्यामुळेच तो विचार कधीच संपत नाही. आणि एक दुःखद सत्य हे आहे की अनेकदा ज्या व्यक्तीबद्दल तुम्ही विचार करणे थांबवू शकत नाही ती व्यक्ती खरी नसतेच. हो, ती अस्तित्वात आहे, पण तुमच्या मनात तिचं जे रूप आहे ती एक कल्पना, फॅन्टसी आहे. तुम्ही त्यांना परिपूर्ण मानता, तुम्ही त्यांच्या चुकांकडे दुर्लक्ष करता, तुम्ही त्यांच्याबद्दल एक अशी कथा तयार करता जी वास्तवात नाहीये. तुमचा मेंदू त्यांना एक आदर्श साथीदार बनवतो जो तुम्हाला वाचवेल, तुम्हाला पूर्ण करेल, सगळं ठीक करेल. पण प्रत्यक्षात तुम्ही तुमच्याच कल्पनेवर प्रेम करत असता. आणि कल्पना खूप शक्तिशाली असते, कारण वास्तविकता निराश करू शकते पण कल्पना कधीच नाही. आता थोडं कठोर सत्य बोलूया. कधी कधी तुम्ही कोणाबद्दल विचार करणे थांबवू शकत नाही याचं कारण ते नसतात, तर तुम्ही असता. कारण तुमच्या स्वतःच्या आयुष्यातील शांतता खूप जड वाटते, कारण तुमच्या स्वतःच्या हृदयातील एकाकीपणा सहन करणं कठीण वाटतं. कारण जर त्यांच्याबद्दल विचार करायचा नसेल तर तुम्हाला तुमच्या स्वतःला सामोरे जावं लागेल. म्हणूनच तुमचा मेंदू त्यांच्यावर चिकटून राहतो, प्रेमामुळे नाही तर भटकून जाऊ नये म्हणून. रिकामेपणाची भीती, शांततेची भीती आणि एकटे राहण्याची भीती. इथे आणखीन एक महत्वाचा मुद्दा आहे. कधी कधी आपण कोणाबद्दल विचार करणे थांबवू शकत नाही कारण गोष्ट अपूर्ण राहिलेली असते. तिनं बोललेली वाक्ये, तिनं मिळालेली उत्तरे, तो कधीच न मिळालेला शेवट. मेंदूला अपूर्ण कथा आवडत नाहीत. म्हणूनच आपण ती चर्चा वारंवार मनात खेळवतो. आपण विचार करतो, आणखीन एक संधी मिळाली असती तर मी काय बोललो असतो. पण मी तुम्हाला सांगतो, तो शेवट त्यांच्याकडून नाही येत, तो तुमच्याकडून येतो. तुम्हाला मुक्त करण्यासाठी त्यांची गरज नाहीये. तुम्ही स्वीकार निवडू शकता आणि स्वतःला मुक्त करू शकता.
तर आता प्रश्न आहे की जर हे सगळं प्रेम नाही तर मग प्रेम काय आहे? प्रेम शांत आहे, प्रेम स्थिर आहे, प्रेम तुमचा मेंदू चोरत नाही, ते त्याला आराम देतं. प्रेम म्हणजे कोणाबद्दल सतत विचार करणे नाही, प्रेम हे जाणून घेणे आहे की ती व्यक्ती तुमच्या मनात नसली तरी ती तुमच्या हृदयात आहे. प्रेम गोंधळ निर्माण करत नाही, ते सुसंवाद निर्माण करतं. प्रेम तुम्हाला नष्ट करत नाही, ते तुम्हाला संतुलन देतं. याच प्रकारे तुम्ही फरक ओळखू शकता. पण जेव्हा तुम्ही विचारांच्या न संपणाऱ्या चक्रात अडकता तेव्हा काय करायचं? इथे आहेत काही सोपी पावले. पायरी एक, सत्य ओळखा. स्वतःला सांगा, हे प्रेम नाहीये, हा जुनून, लगाव किंवा भीती आहे. त्याला नाव दिल्याने ते कमजोर होतं. पायरी दोन, स्वतःला सामोरे जा. विचारा, माझ्या आत काय इतकं रिकामं वाटतंय की मी त्यांच्यावर चिकटून राहतोय? ती रिकामी जागा कोण्या दुसऱ्याने भरण्याऐवजी स्वतःहून भरा. पायरी तीन, एक ध्येय निश्चित करा. आपले दिवस अर्थपूर्ण काम, छंद आणि ध्येयांनी भरून टाका. जुनूनवर हे सर्वोत्तम औषध आहे. पायरी चार, कल्पना सोडून द्या. त्यांना तेच बघा जे ते प्रत्यक्षात आहे, ते नाही जे तुम्ही त्यांना पाहू इच्छिता. कल्पना कधीच खरी नसते, पण सत्य तुम्हाला मुक्त करतं. पायरी पाच, स्वतःवर प्रेम करा. जेव्हा तुम्ही स्वतःवर मनापासून प्रेम करता तेव्हा तुम्ही इतरांच्या लक्ष्याच्या तुकड्यांसाठी भीक मागणं बंद करता. आणि इथे एक सुंदर गोष्ट आहे, कधी कधी ज्या व्यक्तीबद्दल तुम्ही विचार करणे थांबवू शकत नाही ती तुमची जीवनसाथी नसते, ती तुमचा गुरु असते. ते तुमच्या आयुष्यात येतात तुम्हाला तुमच्या जखमा दाखवण्यासाठी, ते तुम्हाला हे समजावून देण्यासाठी येतात की तुम्हाला तुमच्या आत काय दुरुस्त करण्याची गरज आहे. ते मंजिल नसतात, ते धडा असतात. जेव्हा धडा शिकवून होतो तेव्हा तो जुनून आपोआप संपतो. एक छोटीशी गोष्ट सांगतो. एक माणूस होता जो एका स्त्रीबद्दल विचार करणे थांबवू शकत नव्हता. ती त्याला सोडून गेली होती आणि तिने दुसऱ्या कोणाशी तरी लग्न केले होते, पण त्याच्यासाठी आजही प्रत्येक दिवस तिच्याबद्दलच होता. त्याने विचार केला, हे प्रेम आहे, पण खरं म्हणजे त्याला त्या भावनांचं व्यसन लागलं होतं की त्याला त्या स्त्रीची गरज आहे. एका वृद्ध गुरुने त्याला सांगितलं, तू तिच्यावर प्रेम करत नाहीस, तू तुझ्या त्या गमावलेल्या भागावर प्रेम करतोस जो ती निघून गेल्यावर तू गमावला. आणि मग त्याला जाणीव झाली की त्याला ती परत नको होती, त्याला स्वतःला परत मिळवायचं होतं. तर आपण पुन्हा सुरुवातीला येऊया. जेव्हा तुम्ही कोणाबद्दल विचार करणे थांबवू शकत नाही तेव्हा ते प्रेम नाहीये, तो जुनून असू शकतो, ती आठवण असू शकते, ती कल्पना असू शकते, ती भीती असू शकते, तो लगाव असू शकतो, पण ते प्रेम नाहीये. प्रेम गोंधळ नाही, ती शांती आहे. प्रेम जुनून नाही, ते स्वातंत्र्य आहे. प्रेम स्वतःला गमावणं नाही, ते स्वतःला अधिक खोलवर शोधणं आहे. तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही कोणाबद्दल विचार करणे थांबवू शकत नाही तेव्हा हे नका विचारू की मी त्यांना का विसरू शकत नाहीये. त्याऐवजी हे विचारा की हे मला माझ्याबद्दल काय शिकवत आहे. आणि जेव्हा तुम्हाला ते उत्तर मिळेल तेव्हा तुम्ही शेवटी खरं प्रेम काय आहे हे समजून घ्याल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.